लातूर पासून अठरा किलोमीटरच्या अंतरावरती रोड टच तीन एकर जमीन विक्रीसाठी आलेली आहे. ओनरनी या जमिनीची किंमत एकरी सतरा लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. तर ज्यांना या जमिनीची अधिक माहिती हवी असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला भेट द्या. फोनवर माहिती दिली जाणार नाही. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. हा समोरील four B H K bungalow विक्रीसाठी निघालेला आहे आणि या फोर बी एच के बंगलोची साईज हे चोवीस बाय पन्नास बाराशे स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंग तसेच पाण्याचा टँक आणि या ठिकाणी बोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी फर्निचरचं काम चालू असल्यामुळे सध्या आपल्याला अशा प्रकारे हा बंगलोच्या आजूबाजूला हे काम चालू असलेलं पाहू शकतात. तसेच मध्ये सुद्धा फर्निचरचं वगैरे काम या ठिकाणी करून आपल्याला हा four B H K bungalow पाहायला भेटणार आहे. वरील बाजूला पी ओ पी करण्यात आलेली आहे आकर्षक अशी. तसेच या ठिकाणी फर्निचरचं काम या ठिकाणी चालू आहे. तर ह्या आपण हॉल पाहू शकतात. तसेच समोरील दोन बेडरूम या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी फर्निचरचं काम या ठिकाणी सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार भेटेल. तसेच या ठिकाणी हॉलमधून आल्यानंतर वरी जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या देण्यात आलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी हा बेड, तसेच या बाजूला रॅक वगैरे फर्निचरमध्ये काढण्यात येत आहेत. या ठिकाणी आपण ही पहिली बेडरूम पाहू शकतात. तसेच वरील बाजूला आकर्षक अशी पीओपी करण्यात आलेली आहे. तसेच याच्या या बाजूला ही दुसरी बेडरूम आहे. याही ठिकाणी आपल्याला वरील बाजूला रॅक वगैरे तसेच या बाजूला पाहू शकतात. तसेच या ठिकाणी बेड आपण पाहू शकतात. या बाजूला सेपरेट टॉयलेट बाथरूम, वरील बाजूला गिझर. या ठिकाणी आपण किचन पाहू शकता. किचनचा सेटअप या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच याच्या वरील बाजूला फर्निचरचं काम आपल्याला पाहायला भेटेल. या बाजूला विंडो आहे जी मेन गेटकडे उघडते. व या फोर बी एच के बंगलोची दिशा ही आपल्याला दक्षिण ही पाहायला भेटेल. तसेच याचा हॉलचा जो डो डोर आहे, मेन डोर, तो आपल्याला पूर्व दिशेला पाहायला भेटणार आहे. तसेच याच्या वरती आपल्याला दोन बेडरूम या पाहायला भेटणार आहे. वरती आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याही ठिकाणी दोन बेडरूम, तसेच या ठिकाणी फर्निचरचं काम याही ठिकाणी पाहायला भेटणार आहे आपल्याला.
तर या ठिकाणी हा फर्निचर करून आपल्याला हा four B H K bungalow बाराशे स्क्वेअर फूट याची साईज आहे चोवीस बाय पन्नास आणि ओनरने याची किंमत ही सत्तर लाख रुपये निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. अधिक माहितीसाठी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला आपण भेट देऊ शकता. तसेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला गिझर पाहायला भेटणार आहे. याच्या या बाजूला गिझरचा पॉइंट सोडण्यात आलेला आहे. तसेच याच्या समोर आपल्याला अशा प्रकारे हा ओपन स्पेस टेरेसवरचा पाहायला भेटेल. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल, तसेच ज्यांना या प्रॉपर्टीची अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला भेट द्या. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur या ठिकाणी माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा four B H K bungalow विक्रीसाठी आलेला आहे. तसेच ज्यांना आपली प्रॉपर्टी विक्री करायची असेल तसेच भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस या मोबाईल नंबरवरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपल्या प्रॉपर्टीला लवकरात लवकर ग्राहक मिळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.